रामकृष्ण हरी ज्ञानेश्वरी अध्याय 13वा ओवी क्रमांक 427 पासून. ज्ञानेश्वर माऊली या ठिकाणी गुरुभक्ताची लक्षणे सांगतात. हा गुरुभक्त जोपर्यंत देह आहे तोपर्यंत सेवा करेल आणि देह पडल्यावर सुद्धा त्याची बुद्धी जर सेवेविषयी आस्था धरते तर त्याचेही नवल ऐका. या शरीराची माती पृथ्वीच्या त्या भागात मिळवीन ज्या ठिकाणी श्रीगुरूंचे चरण उभे असतील. मी आपल्या शरीरातील उदकाचा भाग खरोखर त्या उदकाला नेऊन मिळवीन ज्या उदकाला माझे स्वामी कौतुकाने स्पर्श करतील. आपल्या देहातील तेज त्या दिव्यात नेऊन मिळवीन ज्या दिव्यांनी श्री गुरूंना ओवाळले जाईल अथवा ते दिवे श्री गुरूंच्या मंदिरात प्रकाश करतील. मी आपल्या देहातील प्राणवायूचा लय त्या ठिकाणी करीन ज्या ठिकाणी श्री गुरूंना पंख्याने वारा घातला जात असेल. मी आपल्या शरीरातील आकाशाचा भाग त्या ठिकाणी मिळवीन ज्या ठिकाणी श्री गुरु आपल्या परिवारासह असतील. परंतु जिवंत असताना व मेल्यावर श्री गुरूंची सेवा केल्याशिवाय मात्र राहणार नाही. एक पळभर सुद्धा दुसऱ्यांना गुरूंची सेवा करू देणार नाही. याप्रमाणे कल्पचे कल्प गुरुसेवा करेन. अशा प्रकारची पूर्ण इच्छा मनात ठेवून आपल्या इच्छेप्रमाणे गुरुसेवा करून सुद्धा ज्या गुरुसेवेला तो रात्रंदिवस किंवा थोडीफार म्हणणार नाही. आणि तशाच जर गुरूंनी काम करण्याची आज्ञा केली तर त्याला जास्त स्फुरण येते. गुरूंची सेवा अशा प्रकारे करण्यास तो गगना एवढा होतो. ते काम तो एकटाच एकदम करतो. मनाच्या धावेपेक्षा त्याच्या अंगाची धाव पुढे असते. याची काम करण्याची इच्छा मनाशी पैज बांधते. एखाद्या वेळेला गुरूंच्या लीलांना आपल्या जीविताचे लिंबलोण करतो. जो गुरूंची सेवा केल्याने कृश झाला आहे तो गुरूंच्या प्रेमाने पुष्ट होतो. जो आपण गुरूंच्या आज्ञेचे घर बनतो, जो गुरुकुलाच्या योगे आपल्यास कुलीन मानतो, जो गुरुबुद्धीचा स्नेह करण्याविषयी कुशल, जो गुरुसेवारूप व्यसनाने निरंतर व्यसनी, गुरूंचे परंपरागत चालत आलेले धर्म तेच याचे वर्ण आश्रम धर्म होत. गुरूंची सेवा करणे हेच त्याचे नित्य नैमित्तिक कर्म होय. ज्याचे गुरु हेच क्षेत्र, गुरु हेच दैवत, गुरु ही साई, गुरु हाच बाप, आणि ज्याला गुरुसेवे वाचून दुसरे काहीही माहीत नाही. गुरूंचे जे द्वार तेच त्याचे सर्व धर्माचे सार. गुरुसेवकावर आपल्या सख्या भावाप्रमाणे प्रेम करतो. ज्याच्या वाणीतून रात्रंदिवस गुरुनामाचा उच्चार चालतो, जो गुरु वाक्या वाचून दुसरे काही शास्त्र सुद्धा हाती धरीत नाही. ज्या पाण्यास गुरूंचे चरण लागले आहे ते पाणी कसले असले तरी त्रैलोक्यातील सर्व तीर्थे तिथे आहे असे जो मानतो. अकस्मात श्री गुरूंचा उच्चिष्ट प्रसाद जर मिळाला तर त्या लाभापुढे तो समाधी सुखाला सुद्धा तुच्छ मानतो.
गुरु चालत असता मागे जे गुरूंचे पदरजकण उडतात ते आपल्या मस्तकावर धारण करतो. त्या लाभापुढे मोक्ष सुख सुद्धा तुच्छ मानतो. गुरुभक्तीचा महिमा किती सांगावा, कारण त्याला पार नाही. परंतु माझ्या बुद्धीला गुरुभक्तीची उकळी फुटल्यामुळे सांगणे भाग पडले. ज्याला गुरुभक्तीची इच्छा आहे, ज्याला गुरुभक्तीचीच आवड आहे, ज्याला गुरुसेवे वाचून दुसरे काही गोड लागत नाही, तो ब्रह्मज्ञानाचे माहेरघर असून ज्ञानाला त्याच्याच योगाने शोभा येते. फार काय तर देव त्याचे उपासक बनते. ज्याला खरोखर गुरुभक्तीची आवड आहे त्याचे घरी जगाला पुरून उरेल इतके ज्ञान भरलेले असते. ज्ञानदेव महाराज म्हणतात, गुरुसेवेविषयी माझ्या मनात जी उत्कंठा आहे ती मी गुरुभक्तीचे अमर्याद वर्णन करून सांगितले. एरवी हात असून मी थोटा, डोळे असून भजनाविषयी आंधळा, पाय असून गुरुसेवा करण्याविषयी पांगळ्यापेक्षाही पांगळा आहे. गुरूंचे वर्णन करण्याविषयी मुकाने आळशी आहे. इतकी अवगुण असून सुद्धा गुरूंनी मला फुकट पोसला आहे, परंतु मनातून मी रात्रंदिवस गुरूंविषयी सप्रेम आहे. ज्ञानदेव महाराज म्हणतात, एवढ्याच करण्याकरता मला शरीराचे पोषण करणे भाग पडले, परंतु मी एवढे अमर्याद गुरुसेवेचे वर्णन केले ते सहन करून मला तुमची सेवा करण्याची संधी द्या आणि मग मी ग्रंथार्थ उत्तम प्रकारे सांगेन.